नमस्कार मित्रांनो, the GK zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असलेले प्रश्न उत्तरे आपण पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. केक आणि पाव यांना हलके व सच्छिद्र बनवण्यासाठी टिंबटिंबचा उपयोग करतात. सोडियम बायकार्बोनेट याचा उपयोग करतात. ऑप्टिकल फायबर खालीलपैकी कोणत्या तत्वावर कार्य करते? ऑप्टिकल फायबर खालीलपैकी संपूर्ण आंतरिक परावर्तन या तत्वावर कार्य करते. पेशीमधील टिंबटिंबांना पेशींचे ऊर्जा केंद्र म्हणतात. पेशींमधील तंतुकणिकांना पेशींचे ऊर्जा केंद्र म्हणतात. पुढीलपैकी कोणता रोग विषाणूमुळे होत नाही? पुढीलपैकी हिवताप हा रोग विषाणूमुळे होत नाही. मानवी संतुलित आहार म्हणजेच टिंबटिंब होय. मानवी संतुलित आहार म्हणजेच वाढीसाठी व संतुलित राहण्यासाठी लागणारे पोषणद्रव्ये. पर्यावरणात राखेचे प्रदूषण कशामुळे होते? पर्यावरणात राखेचे प्रदूषण थर्मल पॉवर प्लांट याच्यामुळे होते. डोंगरावर अन्न शिजवण्यास जास्त वेळ लागतो कारण डोंगरावर वातावरणाचा दाब कमी असतो. डोळ्यांच्या शस्त्रक्रियेसाठी खालीलपैकी कोणते किरण वापरतात? डोळ्यांच्या शस्त्रक्रियेसाठी लेझर हे किरण वापरतात. काळ्या हिऱ्याचा उपयोग कशासाठी होतो? काळ्या हिऱ्याचा उपयोग इलेक्ट्रोड्स बनवण्यासाठी होतो. संतृप्त हायड्रोजन कार्बनमधील दोन कार्बन अणूमध्ये टिंबटिंब असते. एकेरी बंध असते. लाल रंगाची काच तयार करण्यासाठी टिंबटिंब ऑक्साईड वापरतात. लाल रंगाची काच तयार करण्यासाठी मॅंगनीज डायऑक्साईड हे ऑक्साईड वापरतात. 20 ऑगस्ट हा दिवस कोणता दिन म्हणून पाळण्यात येतो? 20 ऑगस्ट हा दिवस अक्षय ऊर्जा दिन म्हणून पाळण्यात येतो.
खालीलपैकी कोणता प्राणी आपल्या शरीराचे तापमान वातावरणाच्या तापमानानुसार बदलतो? खालीलपैकी साप हा प्राणी आपल्या शरीराचे तापमान वातावरणाच्या तापमानानुसार बदलतो. पाठीच्या कण्यात असलेल्या 33 मणक्यापैकी मानेत टिंबटिंब इतके मणके असतात. पाठीच्या कण्यात असलेल्या 33 मणक्यापैकी मानेत 7 मणके असतात. सर्वसामान्य निरोगी माणसाचा रक्तदाब खालीलपैकी कोणता असतो? सर्वसामान्य निरोगी माणसाचा रक्तदाब 120 ते 80 एवढा रक्तदाब असतो. जैव वायूमध्ये 60% प्रमाण टिंबटिंब वायूचे असते. जैव वायूमध्ये 60% प्रमाण मिथेन या वायूचे असते. लाकूड जळताना निघणाऱ्या धुरामध्ये मुख्य करून टिंबटिंब गॅस असतो. लाकूड जळताना निघणाऱ्या धुरामध्ये मुख्य करून कार्बन डायऑक्साईड ही गॅस असते. टिंबटिंब हा सूर्याच्या सगळ्यात जवळ आणि आपल्या सूर्यमालेतील सगळ्यात लहान ग्रह आहे. बुध हा सूर्याच्या सगळ्यात जवळ आणि आपल्या सूर्यमालेतील सगळ्यात लहान ग्रह आहे. पोलाग्रा हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? पोलाग्रा हा रोग नायसिन या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो. LPGमध्ये टिंबटिंब हे घटक असतात. LPGमध्ये ब्युटेन आणि आयसोब्युटेन हे घटक असतात. विधवा पुनर्विवाहाचा पुरस्कार करणाऱ्या सुधारकांपैकी टिंबटिंब यांनी स्वतः विधवेशी विवाह केला. विष्णुशास्त्री पंडित यांनी स्वतः विधवेशी विवाह केला. तेल व नैसर्गिक वायू मंडळाला टिंबटिंब संस्था हेलिकॉप्टर सेवा पुरवते. तेल व नैसर्गिक वायू मंडळाला पवनहंस ही संस्था हेलिकॉप्टर सेवा पुरवते. मॅगसेसे पुरस्कार कोणता देश देतो? मॅगसेसे पुरस्कार फिलिपाईन्स हा देश देतो. महाराष्ट्रातील पहिला वायू विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? महाराष्ट्रातील पहिला वायू विद्युत प्रकल्प सिंधुदुर्ग या जिल्ह्यात आहे.
ग्रामपंचायत प्रशासनावर देखरेख ठेवण्याचे व मार्गदर्शन करण्याचे काम कोण करते? ग्रामपंचायत प्रशासनावर देखरेख ठेवण्याचे व मार्गदर्शन करण्याचे काम पंचायत समिती करते. भारत छोडो ठराव टिंबटिंब येथील 1942च्या काँग्रेस अधिवेशनात संमत करण्यात आला. भारत छोडो ठराव मुंबई येथील 1942च्या काँग्रेस अधिवेशनात संमत करण्यात आला. भारत सरकार कायदा 1935द्वारे टिंबटिंब प्राप्त झाले. भारत सरकार कायदा 1935द्वारे प्रांतिक स्वायत्तता प्राप्त झाली. राजर्षी शाहू महाराज टिंबटिंब संस्थानाचे अधिपती होते. राजर्षी शाहू महाराज हे कोल्हापूर संस्थानाचे अधिपती होते. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे दुसरे अधिवेशन टिंबटिंब येथे झाले. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे दुसरे अधिवेशन कलकत्ता येथे झाले. लोकमान्य टिळक यांनी टिंबटिंब यांच्या मदतीने मराठा व केसरी ही वर्तमानपत्रे सुरू केली. लोकमान्य टिळक यांनी गोपाळ गणेश आगरकर यांच्या मदतीने मराठा व केसरी ही वर्तमानपत्रे सुरू केली. टाटा लोह आणि पोलाद कारखाना कोठे आहे? टाटा लोह आणि पोलाद कारखाना जमशेदपूर येथे आहे. स्वाईन फ्लू कोणत्या विषाणूमुळे होतो? स्वाईन फ्लू H1N1 या विषाणूमुळे होतो. वुमेन्स इंडियन असोसिएशनची स्थापना टिंबटिंब यांनी केली. वुमेन्स इंडियन असोसिएशनची स्थापना एनी बेझंट यांनी केली. जगाच्या एकूण भूभागापैकी टिंबटिंब टक्के क्षेत्र भारताने व्यापलेले आहे. जगाच्या एकूण भूभागापैकी 2.4% क्षेत्र भारताने व्यापलेले आहे. भारतातील पहिला भुयारी लोहमार्ग टिंबटिंब शहरात बांधण्यात आला. भारतातील पहिला भुयारी लोहमार्ग कोलकाता या शहरात बांधण्यात आला. खालीलपैकी केरळ राज्यातील लोकप्रिय नृत्य कोणते आहे? खालीलपैकी केरळ राज्यातील लोकप्रिय नृत्य आहे कथ्थकली.
डिसेंबर 1920 साली टिंबटिंब येथे भरलेल्या राष्ट्रीय सभेच्या वार्षिक अधिवेशनात असहकार चळवळीच्या ठरावाला मंजुरी देण्यात आली. डिसेंबर 1920 साली फैजपूर येथे भरलेल्या राष्ट्रीय सभेच्या वार्षिक अधिवेशनात असहकार चळवळीच्या ठरावाला मंजुरी देण्यात आली. राज्य मंत्रिमंडळ संयुक्तरित्या कोणाला जबाबदार असते? राज्य मंत्रिमंडळ संयुक्तरित्या विधानसभेला जबाबदार असते. मूकनायक हे पाक्षिक कोणी सुरू केले? मूकनायक हे पाक्षिक डॉक्टर आंबेडकर यांनी सुरू केले. छत्रपती शाहू महाराजांचा जन्मगाव कोणता? छत्रपती महाराजांचे जन्मगावाचे नाव आहे कागल. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.